MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते आणि शहरातील एक आदर्श व्यक्तिमत्व अशी ओळख असलेल्या इंजिनियर सुनील पोरे आणि त्यांचे सुपुत्र करण भैया पोरे यांच्या वाढदिवसानिमित्त म्हसवड शहरात आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये शेकडो रक्तदात्यांनी सहभाग घेत रक्तदान करीत पोरे पितापुत्रांना वाढदिवसाच्या शुभेच्छा अनोख्या पद्धतीने दिल्या आहेत. म्हसवड शहरातील एक बहुआयामी आणि सामान्यांचा आधारवड ठरलेल्या इंजिनियर सुनील पोरे यांनी आजवर म्हसवड पंचक्रोशीत आपल्या शुभम भारत गॅस एजन्सीज आणि जनश्री फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवत सामान्य जनतेला त्यातून मदतही केली. या रक्तदान शिबिरास विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली. सोलापूर उत्तर मतदारसंघातील विद्यमान आमदार दिलीप माने यांनीही आवर्जून भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. इंजिनियर सुनील पोरे यांचा दिनांक 11 डिसेंबर तर त्यांचे पुत्र करण पोरे यांचा 12 डिसेंबर रोजी वाढदिवस असल्याने यानिमित्त यंदा पोरे कुटुंबियांनी रक्तदान शिबिराचे आयोजन करून यामध्ये सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत म्हसवड आणि परिसरातील शेकडो रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले आहे. रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देण्यात आलं आहे.
वाढदिवस ही एक औपचारिकता जरी असली तरी सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून आणि राज्यात रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन वाढदिवसाचं माझ्या माझ्या पुत्र करण याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन तिथं आपण केलेलं आहे आणि या रक्तदानास उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहिल्यानंतर आपला काहीतरी राष्ट्रीय कार्यास हातभार लागतोय याचा मनस्वी आनंद होतोय आणि हाच खरा आपल्या वाढदिवसाचा उत्साह आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार. अशाच प्रकारे इतरांनी याचं बोध घ्यावा आणि अशा पद्धतीच्या राष्ट्रीय कार्यास हातभार लावा हीच मनस्वी इच्छा. Thank you.
म्हसवडचे सामाजिक कार्यकर्ते वाढदिवसानिमित्त त्यांनी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सुनील पोरे यांच्याबद्दल सांगायचं तर सुनील पोरे यांचा वाढदिवस म्हसवड शहरात दरवर्षी विविध उपक्रमाने साजरा केला जातो. ते नेहमीच सामाजिक काम करून आपला वाढदिवस साजरा करत असतात. आम्ही पत्रकार मंडळी प्रत्येक वर्षी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त येऊन शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्याच्या सामाजिक कार्याचं ही प्रसिद्धी करत असतो. परंतु आज त्यांनी एक देशाची गरज, देशाला रक्त तुटवडा जाणवत असल्याची गरज लक्षात घेऊन या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो असता त्यांनी आम्हाला या रक्तदानाविषयी विनंती केली असता मी आज प्रथमच माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदा रक्तदान करून पोरे यांच्या वाढदिवसाला खऱ्या अर्थानं मी रक्तदान करून शुभेच्छा देत आहे.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.